आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
आपण आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
बहिणीनंतर लाडका भाऊ. बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना दरमहा सहा हजार तर पदवीधरांना दहा हजार रुपये मिळणार, मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा. विद्यार्थ्यांसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठी घोषणा केली आहे. बारावी पास विद्यार्थ्यांना दरमहा सहा हजार रुपये देण्यात येणार आहे, तर डिप्लोमा केलेल्या विद्यार्थ्यांना आठ हजार रुपये तसेच पदवीधर तरुणांना दहा हजार रुपये स्टायपंड देण्यात येणार आहे. एकनाथ शिंदे यांची पंढरपुरात आषाढी एकादशी दिनानिमित्त ही घोषणा केली आहे. यामध्ये महायुती सरकारने लाडकी बहीण योजना आणली आहे, पण राज्यातील ज्या भावांचं काय असा प्रश्न विरोधक विचारत होते. या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांनी लाडक्या भावांसाठी मोठी घोषणा केली आहे. याचा लाभ मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांना होणार असल्याचं बोललं जात आहे. तसेच यामुळे बेरोजगारीमध्ये घट होईल असा दावा एकनाथ शिंदे यांच्याकडून करण्यात आला आहे. मंत्री शिंदे म्हणाले की बारावी पास असणाऱ्याला सहा हजार, डिप्लोमा झालेल्यांना आठ हजार तर पदवी केलेल्या तरुणांना दहा हजार असं दर महिन्याला मिळणार आहेत. अप्रेंटिसशिप करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे पैसे मिळतील. त्यानंतर त्याला कामाचा अनुभव मिळेल. या अनुभवाच्या जोरावर त्याला कोठेही नोकरी मिळेल. कामगार तयार करण्यावर आमच्या सरकारचा भर आहे. आमच्या निर्णयामुळे क्षेत्रात कुशल तरुणांची संख्या वाढेल, तरुण कुशल होतील. विद्यार्थ्यांना हा स्टायपंड देण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांना याचा लाभ होईल. सरकार हे गरिबांचे आहे. लाडक्या बहिणीसह भाऊ देखील लाडके आहेत असं एकनाथ शिंदे म्हणाले. पहिल्यांदाच कोणत्या सरकारने अशा प्रकारची योजना आणलेली आहे. तरुण कारखान्यात काम करत असताना सरकार त्यांना अप्रेंटिसशिपसाठी स्टायपंड देणार. बेरोजगारीवर आपण उपाय शोधून काढला आहे. विद्यार्थ्यांना पैसे मिळतील, त्यातून त्यांना अनुभव मिळेल, त्यामुळे यातून त्यांना नोकरी, अभ्यास सोपे जाईल असेही शिंदे यांनी म्हटले आहे.
मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर शासकीय I T I कॉलेजच्या पाठीमागे, Vijapur road, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन.
आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा कॉलेज महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन शी संपर्क साधावा.